नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जे की ते ऐकून तुम्हाला एक प्रश्न पडेल की असं असू शकतं का. मी 21 हत्तींचा कळप आणि त्यांचे प्राण वाचवणारा लॉरेन्स अँथनीबद्दल बोलणार आहे. लॉरेन्स अँथनी कोण होता? तर लॉरेन्स अँथनी हा एक लेखक होता. त्याला अचानक एकदा कॉल येतो. कॉल असा असतो की तुम्हाला 21 हत्तींचा कळप दत्तक घ्यायला आवडेल का? त्यावेळेस त्याला असं वाटतं की आपल्याशी कोणतरी मस्करी करते, कोणतरी गंमत करते, पण ते तसं नव्हतं. कारण दक्षिण आफ्रिकेमधलं थुलुथुलू नावाचं एक जंगल आहे. ते जंगल 5000 एकरमध्ये व्यापलं आहे. ते त्याची मालकीन बोलत असते. ती बोलते, जर तुम्ही 21 हत्तींचा कळप दत्तक घेत नसाल तर त्यांचा उद्या शेवटचा दिवस असेल, असंही ती सांगते. आणि केवळ फक्त त्या 21 हत्तींचे प्राण वाचावेत म्हणून तो लॉरेन्स अँथनी ते जंगल विकत घेतो. त्यानंतर ते जंगलात जातात, ते ऑब्झर्वेशन करतात. त्यांना असं दिसून येतं की 21 हत्तींचा कळप इकडे तिकडे सैराभर पळत आहे, तर का? त्यांना माणसापासून धोका होता, म्हणून ते पिसाळले होते, म्हणून ते अशांत होते. त्यांनी ठरवलं ह्यांना शांत करायचं, त्या सर्व 21 हत्तींच्या कळपांना इथे स्थलांतर करायचं. आणि मग त्यांचं ऑपरेशन चालू होतं. ते ऑब्झर्वेशन करतात, त्यांना असं एक आढळून येतं की ज्या सर्व हत्तींना जर वशमध्ये करायचं असेल, त्यांची एक मुख्य होती ती म्हणजे मादी. आपण तिच्याशी जवळीक साधलं पाहिजे, तरच हे सर्व हत्ती आपल्या वशमध्ये राहतील. आणि म्हणूनच लॉरेन्स अँथनी त्या हत्तीशी जवळीक साधू पाहतो. लॉरेन्स अँथनी असंही सांगतात की प्राणी आणि वनस्पतीच्या विश्वात असे काही विचार, असे काही संवाद असतात, ते आपल्या आणि वैज्ञानिक दृष्टीच्या पलीकडचे आहेत. त्याचं उदाहरण सांगतात की जर आम्हाला काही प्राणी दुसरीकडे स्थलांतर करायचं असेल तर आम्ही त्यांना एक भुलीचं इंजेक्शन देतो. का कुणास ठाऊक हे आपले विचार त्यांना कसे कळत असेल? आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस तिथे एक सुद्धा प्राणी नसतो. भले आदल्या दिवशी तुम्हाला सगळीकडे प्राणी दिसतील, पण त्या दिवशी तुम्हाला तिथं एक सुद्धा प्राणी दिसणार नाही. त्यांचे अनुभव सांगतात. लॉरेन्स अँथनी ज्यावेळेस शेवटचा अखेरचा श्वास घेत असतो, कसं काय त्या हत्तींना समजलं असेल? अक्षरशः ते सर्वच्या सर्व हत्ती 12 तास चालत ते जंगल पार करत त्या लॉरेन्स अँथनीच्या घरी जातात, शेवटचा निरोप देतात, 2 मिनिटं थांबतात आणि परत वापस जातात. लॉरेन्स अँथनीची पत्नी ती अशीही सांगते की ज्या दिवशी लॉरेन्स अँथनीची डेथ झालेली असते, त्याच दिवशी ते 12 ते 21च्या 21 हत्ती येतात, 2 मिनिटं थांबतात आणि परत जंगलामध्ये जातात. खरंच त्या हत्तींना पण समजलं असेल की आपला प्राण वाचवणारा हा एक लॉरेन्स अँथनी नावाचा मनुष्य होता आणि म्हणूनच ते कदाचित ते तिथे येत असतील. खरंच मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की आपण या शहराच्या गोंगाटात आपण संवाद विसरलेलो आहे, आपण निसर्ग विसरलो आहे, निसर्गातले आपण प्राणी विसरलो आहोत. कारण निसर्ग आणि प्राणी आहोत म्हणून आपण आहोत. खरंच तुम्हाला जर शांतता, आनंदमय वातावरण मिळवायचं असेल तर तुम्ही निसर्गात राहायला शिका, प्राण्यांमध्ये राहायला शिका. तुम्हाला ते आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण माणसं ओळखायला चुकतो, पण प्राणी माणसं ओळखायला चुकत नाहीत. त्याच्यामुळे निसर्गात राहा, प्राण्यांमध्ये राहा, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करा. तुम्हाला ते प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच निसर्ग खूप सुंदर आहे. एवढंच माझ्या गोष्टीतून तुम्हाला सांगते. ही होती माझी अतिशय छोटी, सिंपल, सुंदर पण भरपूर काही सांगणारी. धन्यवाद.